सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंधा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कधी कधी नात्यांमध्ये शब्द संपतात, पण प्रश्न वाढत जातात आणि तेव्हा मौनच आरसा बनतो. कालच्या भागात आपण पाहिले की आरुषी स्वतःला बदलायला लागली होती. आरुषने अफेअरचे सत्य स्वीकारलं, पण अजून काही गोष्टी गूढ होत्या. कनिका आणि कुणालमध्ये सौम्य प्रेम उगम पावत होतं, पण Project S अजूनही एक धुसर प्रश्नचिन्ह होतं. आरुषने आरुषीच्या समोर बसून सगळं सांगितलं. संध्याशी झाली भेट, Project S आणि त्याची एक वेळची अंधारलेली गुंतवणूक. आरुषी मात्र शांत होती, डोळे भरून आलेले, पण अजून झेलत होती. माफ करताना मी तुझा अपराध विसरले असं नाही, पण कदाचित तू माझ्यासाठी बाकी सगळ्या जगाला विसरशील म्हणून मी जगायला थांबले. आरुष स्तब्ध. ती पुढे म्हणाली, तू खरं सांगितलंस, पण अजून काही आहे का जे मी अजून ऐकू नये? हसत त्याने उत्तर दिलं, नाही. आरुषीला ऑफिसमध्ये आरुषच्या फिलिंग कागदामध्ये एक बंद लिफाफा सापडतो. त्यावर फक्त एक अक्षर, यस. आत होती एक हस्ताक्षरात लिहिलेली चिठ्ठी. माझं अस्तित्व विसरशील, पण माझा प्रभाव तुझ्या घरात श्वासासारखा वाहत राहील. कोण? संध्या की अजून कुणीच? आरुषी ते सिक्रेट आरुषला न दाखवता स्वतःच निरीक्षण सुरू करते. कनिका आता कुणालजवळ आपल्या कारकिर्दीचा द्वंद्व उघडते. तुझं प्रेम असो किंवा काय, पण मी आपल्याला जोडण्याआधीच मला शोधायचंय. कुणाल तिच्याकडे प्रेमळपणे पाहतो, पण कधीही बांधील वाटू न देण्याचा त्याचा प्रयत्न केला जातो. तू पाय ठेव, मी दरवाजा होईल. त्या एका वाक्यानं दोघांचा प्रेमबंध नकळत मजबूत होतो. स्वरा, आरुषीची सायबर सहकारी, तिला Project एसचे काही ईमेल ट्रेस करून पाठवते. त्यात एक माहिती, Project S हे केवळ एक रिसर्च नव्हते, ते त्यागलेल्या नात्याचं मानसिक विश्लेषण होतं आणि वापरले गेले होते खास व्यक्तीवर. आरुषी आता जास्त धास्तावली. मी म्हणजे विषय होते त्या प्रयोगाचा? ती विचार करते. कदाचित संध्याचं हे वैयक्तिक नव्हतं, व्यवस्थात्मक होतं. आरुष दररोज अधिक व्यग्र होतो. रात्री उशिरा घरी, अनोळखी कॉल्स, त्याचा चेहराही परत गढूळ दिसू लागतो. आरुषी विचारते, काही लपवत तर नाहीस ना? तो म्हणतो, नाही. पण त्याच्या बॅगमध्ये एक फाईल.
सायनोक्रोनोस फेज P 2.0. पुन्हा यस, पण यावेळी दुसऱ्या टप्प्याचं नाव. काय चालू आहे? कनिका एका संध्याकाळी आरुषीला विचारते, ताई, प्रेम हे कुणीही आपल्या मनाप्रमाणे का संपवू शकतं? आरुषी, प्रेम एक संपवायचा विषय नसतो ग कनिका. तो उद्ध्वस्त होत नाही, तो बदलतो, मागं बसतो आणि वेगळं रूप घेतो. कनिका त्याच रात्री कुणालला फोन करते. आज मी प्रश्न विचारला स्वतःला आणि उत्तर, मी तुझ्यावर प्रेम करत आहे. कुणाल इतकं ऐकून गप्प, पण त्याच्या चेहऱ्यावर हलकसं डोळ्याचं हास्य. त्या रात्री आरुषीच्या मोबाईलवर मेसेज येतो. तेच नाव, यश सॅडो, पण पत्ता वेगळा. तुला आता प्रोजेक्ट यसमध्ये बोलवलं जातंय, साक्षीदार म्हणून. पत्ता: मुंबई, मरीन लाईनजवळील एक बंद पडलेला पॉडकास्ट स्टुडिओ. ती थिजते. स्त्री होऊन विषय बनणं सोपं नाही, पण साक्षीदार होणं यामध्ये तिची ताकद आहे. मुंबईच्या मरीन लाईनजवळ एक जुना पॉडकास्ट स्टुडिओ. शटर हळूच उघडतं. आरुषी थोडीशी घाबरलेली, पण जिद्दीने आत प्रवेश करते. आत अंधुक उजेड, पण प्रोजेक्टर सुरू आणि समोर एक आकृती. काळसर साडीत, शांत डोळे, संध्या मोहिते. संध्या, welcome Arushi. आता वेळ आलीये सत्य समजण्याची आणि समोर जायची. आरुषी थोडा उग्र स्वरात, माझ्या आयुष्याचा प्रयोग का केला गेला होता? संध्या शांत. मग एक झपाटून देणारा खुलासा करते. Project S म्हणजे शॅडो नाही, ते म्हणजे psychological simulation of strained relationship. आणि तुझं आणि आरुषचं आयुष्य ही केस स्टडी बनली. आरुषीचा श्वास अडकतो. झणझणीत सत्य. दुसरीकडे आरुष एक समुपदेशकाच्या क्लिनिकमध्ये. माझ्या आयुष्यात मुळात प्रेम होतं, पण मी त्यावर व्यावसायिकतेचं झाकण घातलं आणि एक दिवस मी स्वतः हरलो. तो शांतपणे रडतो. मी तुला नाही, स्वतःला फसवलं आरुषी. त्याचा समुपदेशक त्याला एक चिठ्ठी देतो. तू या भ्रमातून बाहेर यायला उशीर केलास, पण अजून संधी आहे.
कनिका आता एका NGOसोबत स्वयंसेवकाच्या रूपात काम करायला लागते. तिचं मन अजून अस्वस्थ आहे, कारण आपल्या बहिणीला project S गुंतवलेलं ती जाणते. कनिका स्वतःशी ताई तशी सांगत नाही, पण तिचे डोळे अश्रू सांगतात, मी आता डोळे झाकणार नाही. ती एका रात्री सायबर कॅफेमध्ये जाऊन project एसचं लीगल डेटा तपासत राहते आणि रिसर्च लॉगमध्ये एक नाव सापडतं. Research number 12, Kunal V Joshi. ती हादरते. कनिकाने कुणालला घनदाट शब्दात विचारलं, तू त्या प्रोजेक्टचा भाग होतास, हे तू मला लपवलंस. कुणाल गप्प. मग म्हणतो, हो, मी एकटा नव्हतो, पण मी त्याग केला, रिपोर्ट्स मोडले, कारण तो प्रेम नव्हता, प्रयोग होता. मी तुझ्यावर झपाटून प्रेम केलं, म्हणूनच मी सतत तुझ्या बाजूला राहिलो, उलट वळलो नाही. कनिकाचं हृदय कोसळतं, पण तिच्या डोळ्यात का दिसतंय माफ करण्याचे चिन्ह. आरुषी संध्याच्या पुढे बसलेली. संध्या, तू अंतर्गत मजबूतीचं जिंकलंस, पण आता project S रद्द करण्याचा निर्णय फक्त तुझा आहे. आरुषी तिचा फोन काढते, मोनोलॉग रेकॉर्डिंग सुरू करते. मी आरुषी देशमुख, project एसचा प्रत्यक्ष बळी. मी एक पत्नी, आई, बहीण आणि स्त्री आहे. कोणत्याही प्रोजेक्टच्या नावाखाली माझा आत्मा एक्सपेरिमेंट बनू शकत नाही. मी ही योजना उघड करणार आणि थांबवणार. घरी परत येऊन आरुषी आणि आरुष शांत बसतात. आरुष, माझं चुकलं. माझा प्रायश्चित्त तुझ्या माफीमध्ये नाही, तर संवेदनेत आहे. आरुषी, तुला माफ केलं, पण ती मी आता राहिली नाही. माझ्या माणूसपणात मी महिलाही आहे, प्रेमही आहे, पण खंबीरही आहे. ते दोघं पुन्हा एकत्र हात धरतात, यावेळी संपूर्ण सत्यासहित. कशी वाटली कथा? आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.